आजची रेसिपी बघा आपण खूप छान अशा सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवणार विरघळणारी तीळ आणि गुळाची आज वडी बघणार आहोत. खूप सुंदर होतात या वड्या, तुम्ही नक्की करून बघा. थंडीमध्ये तीळ खायला पाहिजे आपण, म्हणून हे संक्रांतीमध्ये केले जातात वेगवेगळे प्रकारे तिळाचा वापर करून काय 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 काय. तर अशा प्रकारे मी आज तुमच्यासाठी बघा तीळ आणि गुळाची वडी घेऊन आलेली आहे. एकदम झटपट होणारी आहे, पटकन होते, चवीला पण अप्रतिम लागते, जिभेवर ठेवतात चावायची पण गरज नाही लागत, ती विरघळते, एवढी सुंदर होते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, रेसिपी करून बघा, कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि रेसिपी खूप मस्त आहे, खूप स्वस्त आहे आणि खूपच चांगली आहे, करून बघा तुम्ही. आणि ती दिसायला पण किती सुंदर दिसते आहे बघा, वड्या पण खूप सुंदर पडतात आणि वडी पण किती सुंदर झालेली आहे बघा. ही कशी केली, काय त्याला साहित्य आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई बघा गॅसवर ठेवलेली आहे. सर्वात पहिला एक वाटी तीळ घेतलेले आहे. आपण एकदम गॅस एकदम मंद आच ठेवलेली आहे. एकदम मंद आचेवर तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेवढे छान आपण भाजून घेणार तेवढे ती वडी खूप छान होते. कढई बघा आपण काय गरम करून घेतलेली नाहीये. गॅस चालू केला, मग कढई ठेवली आणि लगेच त्यामध्ये तीळ घातलेले आहेत. जशी जशी ती कढई गरम होईल तसं तसं ते तीळ पण छान गरम होतील आणि छान असे एकदम क्रिस्पी भाजले जातील. रेसिपी खूप मस्त आहे. हे शेंगदाणे किंवा तीळ भाजताना घाई करू नका, एकदम व्यवस्थित मंद आचेवर भाजा, रेसिपी खूप मस्त होते.
तर आता आपण हे तीळ काढून घेऊया मस्त असे बघा. आणि किती मस्त असे छान तीळ फुलले गेलेले आहेत, मस्त भाजले गेलेले आहेत. तर आपण ही काढून घेऊया तीळ. तीळ बघा काढून घेतलेले आहेत. हे आपण पूर्ण असे थंड करून घेऊया आता. आता त्याच वाटीने आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे पण भाजून घेऊया. शेंगदाणे पण एक वाटी घ्यायचे आहे, तीळ पण एक वाटी घेतलेले आहे. शेंगदाणे पण असे खमंग छान आपण मस्त असे भाजून घेऊया. शेंगदाणे पण एकदम मंद आचेवर भाजले ना तर खूप मस्त असे कुरकुरीत आणि एकदम खमंग होतात शेंगदाणे पण, त्याची चव पण खूप छान होते. बघा मस्त असे खमंग भाजले गेलेले आहेत. हे बघा त्याची साल पण आतमध्येच ती निघालेली आहे आणि शेंगदाणे किती मस्त असे ओपन झालेले आहेत बघा, म्हणजे छान असे खमंग भाजले गेलेले आहेत शेंगदाणे पण. तर आता आपण शेंगदाणे पण हे काढून घेऊया. गॅस बंद करते. शेंगदाणे आणि तीळ बघा प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मग आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. गरम गरम वाटायचं नाही आहे मिक्सरमध्ये, पूर्ण हे थंड करून घ्यायचं. शेंगदाणे पण पूर्ण थंड करून त्याची साल काढून घेऊया आपण. तीळ आणि शेंगदाणे बघा पूर्णपणे असे थंड झालेले आहेत आणि हे पूर्ण थंड करून वाटायचं आहे. हे बघा शेंगदाणे पण पूर्ण थंड झालेले आहेत आणि त्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आणि ज्या ताटामध्ये आपण वडी थापणार आहे त्या ताटाला बघा ग्रीस करून घ्यायचं आहे पहिला, हे अगोदर करून ठेवायचं. तर आता पहिला बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे मी बारीक करून घेते. शेंगदाणे बघा बारीक करून घेतलेले आहे. हे बघा पावडर करून घ्यायची आहे आपल्याला त्याची. जास्त पण बारीक नाही करायचं की ते ओलसर होईल आणि त्यातून तेल बाहेर येईल, म्हणून शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मग वाटायचे. शेंगदाणे बघा पूर्ण आपण वाटून घेतलेलं आहे. आता ह्याचप्रमाणे तीळ पण असेच आपण बारीक करून घ्यायचं आहे.
तीळ पण बघा तसेच पूर्ण बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा, पूर्ण थंड करून घेतले ना की त्याची पावडर खूप छान होते आणि ते तुम्ही असे गरम गरम कोमट वाटले ना तर त्यातून तेल बाहेर येतं. किती मस्त वाटलेत बघा. हे पण मी काढून घेते. आपण बघा तीळ आणि शेंगदाण्याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. तिळाचं खूप छान असं एकदम खमंग भाजल्यामुळे त्याचा खूप छान असा खमंग सुगंध येत आहे. तर आता आपण ताटाला पण बघा ग्रीस करून ठेवलेलं आहे. तुम्ही तेल किंवा तूप लावून घ्या ताटाला. मी आता तूप लावून घेतलेलं आहे, साजूक तूप. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आता पुन्हा आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आपण आता ही प्रोसेस करूया. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे. लो फ्लेमवर ठेवायचं आहे कारण आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी एकच चमचा तूप ॲड करते. आणि ज्या वाटीने आपण एक वाटी शेंगदाणा आणि एक वाटी तीळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण गूळ घेत आहोत. एक वाटी शेंगदाणा, एक वाटी तीळ आहे म्हणून आपण 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणा घेतले तर तुम्हाला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ हा आपला रेग्युलर साधा गूळ आहे, चिकीचा घेतलेला नाही आहे. आता जशी जशी कढई गरम होईल तसं तसं ते गूळ छान असं आपलं वितळून जाईल. याच्यात पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ बघा वितळायला सुरुवात झालेली आहे. मंद गॅस ठेवायचा गुळासाठी पण वितळण्यासाठी, तर ॲटोमॅटिकली एकदम इझिली शांतपणे ते वितळत जातं. जर तुम्ही फास्ट गॅस केला तर गूळ पण जळतो आणि तो एकदम कडक होऊन जातो, त्याचा पाक तयार होतो. गूळ बघा कसा वितळला आहे चांगला असं मस्त. फक्त आता हे 2-3च खडे राहिलेले आहेत. गूळ वितळला आहे पण बघा त्याला कुठे बबल्स येत नाहीये, म्हणजे आपला गॅस एकदम असं मंद ठेवायचा आहे. गॅसची लो फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे.
बघा किती मस्त गूळ पूर्णपणे असं छान असं वितळलेला आहे. या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचाभर वेलची पूड ॲड करते. गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून टाकायचा नाही तर तो गुळाचा प्रोसेस सुरू होते पाक तयार होण्यासाठी. आपल्याला पाक करायचा नाही आहे. आणि हे कढई आपली गरम असते, गॅस बंद करूनच हे करायचं आहे. जस जसा गूळ थंड होईल तस तसा त्याचा गोळा तयार होतो. हे बघा, सतत असं हलवतच राहायचं आहे. हे बघा, हा असा गोळा तयार होतो. ही वडी करायला काहीच वेळ नाही लागत. जर तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली, तीळ आणि शेंगदाण्याची चांगलं भाजून पावडर करून ठेवली तर ही वडी करायला काहीच वेळ नाही लागत. गॅस बघा बंद आहे. गरम कढईमध्येच ते करायचं आहे, गॅस चालू नाही ठेवायचा आहे. बघा आता हे छान असाच मस्त गोळा होतोय. हे बघा, आता हे आपण लगेच थापून घेऊया ताटामध्ये. हे बघा, ताटाला आपण ग्रीस केलेलं आहे, म्हणून जे सगळं आपलं वडीचं आहे सारण ते आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, वाटीला असं थोडं तूप लावून घेऊया आणि वाटीच्या साहाय्याने हे आपण छान असं थापून घेऊया, कारण हे पटकन तयार होतं, लगेच सेट होते वडी. गूळ थंड होत जातो ना तसं ती तयार होते वडी.
बघा वाटीने असं एकसारखं समप्रमाणात असं थापायला होतं. बघा तुम्हाला कशी जाड कशी पातळ पाहिजे तसं तुम्ही ते थापू शकता. आता ही थोडी कोमट झाली वडी की त्याच्यावर आपण त्याचे काप करून घेऊया. यावर बघा आता मी ह्याच्यामध्ये किंचित तीळ घेतलेले आहेत आणि बदामाचे काप घेतलेले आहे. ते ह्याच्यावर असं थोडं स्प्रेड करूया म्हणजे ते दिसायला पण सुंदर दिसतं. मी आता इथे बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही प्लेन पण ठेवू शकता किंवा तुम्ही चारोळी नाहीतर बेदाणे वगैरे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स ह्याच्यावर तुम्ही सजवू शकता. थोडं वाटीने प्रेस करूया म्हणजे ते छान असं त्याच्यावर सेट होईल. बघा किती छान दिसत आहे वडी. बघा थोडी कोमट झालेली आहे, तर आपण ह्याचे थोडेसे काप करून घेऊया. म्हणजे ते पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ते वडी काढायला एकदम इझी जाईल. त्याचे आपण पाहिजे तसे काप करू शकतो. बघा मी आता मस्त डायमंड शेपचे केलेले आहे कट. सुकल्यावर पुन्हा ती ड्राय झाल्यावर आपण पुन्हा त्याच्यावर एक एक अशी सुरी थोडं हे करून घेऊया म्हणजे वडी मस्त छान अशी निघेल. तर आता आपण हिला पूर्ण सुकवून घेऊया, थंड करून घेऊया. वडी बघा मस्त अशी छान थंड झालेली आहे. नॉर्मल थोडंसं किंचित गरम आहे, पण आपण हे बघा पुन्हा मी ह्याच्याने हे धारवाला घ्यायचा चमचा म्हणजे त्याच्याने ते इझिली निघलं जातं, कट पण चांगलं होतं त्याच्याने. बघा किती मस्त एकदम इझिली वड्या निघतात आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, किती मस्त आहे बघा.
किती मस्त वडी तयार झाली आहे बघा. आणि खायला ते तेवढेच सुंदर आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, रेसिपी पूर्ण बघा, रेसिपी यावर्षी करून बघा कशी वाटली आहे, कशी झाली आहे ते मला सांगा, कमेंट करा. हे बघा किती मस्त वड्या पडलेल्या आहेत, किती मस्त निघतात आहे. आणि ती तेवढीच हे बघा तेवढीच ती खायला पण एकदम मस्त, एकदम सॉफ्ट आहे. कारण आपण पाक तयार नाही केलेला आहे. पाक तयार केलं तर हे एकदम कडक होऊन जातं, चिकीप्रमाणे होतं. आपल्याला वडी पाहिजे तर बघा ही वडीप्रमाणेच झालेली आहे. खूप सुंदर लागते वडी, तुम्ही करून बघा. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. वड्या बघा मी पूर्ण काप करून घेतलेले आहेत, छान असे सर्व केलेले आहेत. किती सुंदर दिसत आहे ना, तेवढंच ते टेस्टी पण झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि करून बघा, पूर्ण व्हिडिओ रेसिपी करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केले आहे काय ते. आणि या मकर संक्रांतीला तुम्ही ही रेसिपी करून बघा. तीळ आणि गुळाची वडी खूप सुंदर आहे, मस्त आहे आणि हेल्दी आहे. रोज आपल्याला तीळ खायला पाहिजे, तीळ चांगले असतात आपल्या हाडांसाठी, म्हणून त्यासाठी मकर संक्रांतीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ केले जातात तिळाचे. तर अशाच प्रकारे मी ही वडी तुमच्यासाठी केलेली आहे, तर तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. Thank you.